गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे पुन्हा एकदा डबल अकॅडमी मध्ये मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत जी न्यू अपडेट आलेली आहे, ज्या अपडेटचा सगळे विद्यार्थी आतुरतेने वाट बघत होते महाराष्ट्रामधील, ती अपडेट आहे जिल्हा परिषद भरती दोन हजार पंचवीस. आणि सगळ्यात महत्वाचं आरोग्य सेवक न्यू अपडेट, मेगा अपडेट म्हणता येईल आपल्याला. प्रसिद्धीपत्रक मीटिंग संदर्भात या पदांच्या सेवा प्रवेश नियमासंदर्भात प्रसिद्ध झालेला आहे. या माध्यमामधनं तुम्हाला संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न असणार आहे. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब सुद्धा करून ठेवायचा आहे, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या न्यू अपडेट अशाच बघता येणार आहेत. त्या अगोदर संपूर्ण विद्यार्थ्यांकरिता दिवाळी निमित्त खास ऑफर ठेवण्यात आलेली आहे. साठ टक्के ऑफर आहे कोणत्याही बॅच वरती. यामध्ये आरोग्य विभाग भरती असेल, एएनएम, जेएनएम, अंगणवाडी सुपरवायझर, स्वच्छता निरीक्षक, पशुसंवर्धन, औषध निर्माता अधिकारी, कोणतीही बॅच तुम्हाला अगदी दोन हजार रुपयामध्ये, मूळ किंमत पाच हजार आहे वर्षभराची, परंतु दोन हजार रुपयामध्ये आपण तांत्रिक विषयासहित ही बॅच देत आहोत. ही बॅच तुम्हाला जॉईन करण्याकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ हा नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्ही कॉल करणं गरजेचं आहे. कॉल केल्यानंतर तुम्हाला याच्यापेक्षा अजून डिटेल इन्फॉर्मेशन बॅच संदर्भात दिली जाणार आहे. ओके, आपला जास्त वेळ न घेता पुढे जे अपडेट आलेला आहे मेगा अपडेट, त्या संदर्भात आपण माहिती बघणार आहोत. आणि कधीचा आहे डेट पण एकदा चेक करून घ्या. ग्रामविकास व ग्रामविकास मंत्री दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस काल आलेला अपडेट आहे आपल्याला आपल्याला ओके, काय म्हणतायत बघा महोदय, माननीय मंत्री ग्रामविकास व पंचायत राज महोदयांनी खालील नमूद केलेल्या विषयाबाबत बैठक आयोजित करण्यात यावी असे निर्देशित केलेले आहे. कशासाठी आहे बैठक? पत्रकासाठी पाठवलेले त्यांनी. विषय आहे ग्रामविकास विभागातील जिल्हा परिषदेच्या आरोग्य सेवक हेल्थ वर्कर पदांचे सेवा प्रवेश निर्गमित होण्याबाबत बैठक दिनांक आठ दहा दोन हजार पंधरा, म्हणजे आजची डेट किती आहे? आजची आहे नऊ, म्हणजे काल ही बैठक किती वाजता पार पडली? दिनांक आठ ऑक्टोबर वार बुधवार दुपारी साडेतीन वाजता ही बैठक पार पडलेली आहे. या बैठकीचा इतिवृत्तांत आपल्यापर्यंत येणार आहे आजच्या आज, ते पण तुम्हाला सांगणार आहे नेमकं काय झालंय. तर स्थळ आहे माननीय मंत्री ग्रामविकास व पंचायत राज यांचे दालन क्रमांक एक पोटमाळा मंत्रालय मुंबई या ठिकाणी बैठक पार पडलेली आहे. बैठक आयोजित करण्याचा विभाग आहे ग्रामविकास व पंचायत राज. यामध्ये वेगवेगळ्या बैठकीकरिता निमंत्रितांची यादी, यामध्ये श्रीकांत भारतीय, सदस्य आहेत विधान परिषद, प्रधान सचिव आहे ग्रामविकास व पंचायत राज, उपसचिव आस्था आरोग्य विभाग मंत्रालय मुंबई, त्यानंतर उपसचिव ग्रामविकास व पंचायत राजचे आहेत आणि विषयाशी संबंधित इतर मंत्रालयीन व क्षेत्रीय अधिकारी या बैठकीला उपस्थित राहिलेले आहेत. ही साडेतीन वाजता बैठक पार पडलेली आहे काल. यामध्ये त्यांनी दिलेलं आहे नमूद काय करण्यात आलेलं आहे, उपरोक्त बैठकीचे आयोजन विभागाने करावे व नमूद केल्याप्रमाणे सर्व संबंधितांना बैठकीत उपस्थित राहण्याकरिता निमंत्रित देण्यात यावे. संदर्भाहीन निवड विषयाबाबतची सविस्तर टिप्पणी या कार्यालयाबाबत कार्यालयात सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी या मेलवरती ईमेल I D वरती पाठवणे पाठवायचे आहे व तसेच तीन हार्ड कॉपी कार्यालयास पाठवण्यात यावे. बैठकीचे कामकाज हाताळणाऱ्या अधिकाऱ्यांच्या तसेच बैठकीच्या बैठकीचे इतिवृत्त घेणारे अधिकारी, कर्मचारी, लघुलेखक यांच्या कार्यालयीन तसेच मोबाईल क्रमांक बैठकीचे सूचना प्राप्त व चुकता न चुकता नमूद करावा. ग्रामविकास मंत्रालय यांच्या सैनिशी सचिवाच्या हे पत्र निघालेलं आहे. याची मीटिंग काल साडेतीन वाजता पार पडलेली आहे. सगळ्यात महत्वाचं काय आहे आपल्याला, सेवा प्रवेश नियम नेमके काय येत आहेत याची उत्सुकता आहे आपल्याला. अगोदर जसं बारावीच्या बेसिसवरती आरोग्य सेवकचा आपल्याला फॉर्म भरता येत होता, तर नेमकं त्यामध्ये काय बदल करण्यात आलेले आहे. परंतु सगळ्यात महत्वाची जी बाब आहे आपल्या दृष्टीने, आपल्याला काय करणं गरजेचं आहे, आता अभ्यासाला लागणं गरजेचं आहे. जिल्हा परिषदची अजून म्हणजे बघा दोन हजार सव्वीस मध्ये तर जाहिरातीच येणार आहे, त्या तर एमपीएससी मार्फत घेणार घेण्यात येणार आहेत. यांच्या आता तयार सेवा प्रवेश नियम, आकृतीबंध, किती रिक्त जागा आहेत, हे आता त्यांच्या शासन स्तरावरती त्यांची त्यांची कार्यवाही चालू आहे. आपली कार्यवाही काय करायची आपल्याला, मागचे पेपर रेफर करायचे, अनालिसिस करायचंय, पुस्तक नसतील तर पुस्तक घ्यायचे आहेत आणि अभ्यासाला लागायचंय. किमान सरळ सेवेची कोणतीही एक्झाम असो, पाच ते सहा दिवस जर तुम्ही पाच ते सहा तास जर दिवसाचे तुम्ही दिलेत तर हमखास तुम्हाला यश या ठिकाणी मिळणार आहे. तर सांगितल्याप्रमाणे मी जे अपडेट होतं ते मी सांगितलंय तुम्हाला, आता तुमच्यावरती सोडून देतोय अभ्यास करायचा किंवा नाही. त्याकरिता तुम्हाला पास होण्याकरिता योग्य मार्गदर्शन डबल अकॅडमीमध्ये मिळणार आहे. तांत्रिक विषयासहित आरोग्य सेवक, आरोग्य सेविका, आरोग्य विभाग भरती पाच हजार पदांची भरती येणार आहे दोन ते तीन महिन्यानंतर, म्हणजे साधारणतः आचारसंहिता संपल्यानंतर. बघा शेवटपर्यंत व्हिडिओ बघत नाहीत विद्यार्थी, त्यामुळे त्यांना त्यांना वाटते आचारसंहिता आहे मग जाहिरात येणार आहे का. आचारसंहिता जास्त दिवस नसते, जास्त जास्तीत जास्त तीस ते चाळीस दिवस, त्याच्यानंतर परत जाहिराती येणार आहेत. तर ही तांत्रिक विषयासहित बॅच अवेलेबल आहे. यामध्ये टेस्ट सिरीज, ई बुक, नोट्स मोफत स्वरूपामध्ये, व्हिडिओ डाउनलोड करण्यास सुविधा असणार आहे, ऑनलाईन स्वरूपामध्ये बॅच असणार आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये. ही बॅच तुम्हाला जॉईन करण्याकरिता eight zero one zero four five double seven six zero हा नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करणं गरजेचं आहे. ओके, थांबतो या ठिकाणी मी. नेक्स्ट अपडेट आल्यानंतर तुम्हाला ते, ते त्याबद्दल पण माहिती दिली जाणार आहे. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. आपण जर नवीन असेल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा. Okay, thank you.